हॉटेलमध्ये वीज चोरून वापरल्याप्रकरणी एरंडोली तालुका मिरज येथील प्रसाद राजाराम चौगुले वय पंचेचाळीस व धन्यकुमार शांतीनाथ शेटे वय चाळीस एरंडोली यांच्याविरुद्ध मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महेशकुमार श्रीरंग राऊत सध्या विश्रामबाग यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेली माहिती, प्रसाद चौगुले याचे मिरज ते सलगरे रस्त्यावर हॉटेल आहे. वीज मीटरमध्ये छेडछाड करून व तांत्रिक फेरफार करून एकोणतीस मार्च दोन हजार बावीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीस या काळात तीन हजार दोनशे चौसष्ट युनिट वीज चोरून वापरल्याचे निदर्शनास आले. एक्क्याऐंशी हजार तीनशे वीस रुपयांची वीज चोरी केल्याबद्दल महावितरणचे अधिकारी राऊत यांनी फिर्याद दिले. एरंडोली येथीलच धन्यकुमार शेटे यांनी देखील वीज मीटरमध्ये छेडछाड करून फेरफार करून दोन हजार पाचशे चौदा युनिट वीज एकोणतीस मार्च दोन हजार बावीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत चोरून वापरल्याचे स्पष्ट झाले. चव्वेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपयांची वीज चोरी केल्याबद्दल त्याच्याविरुद्धही फिर्याद नोंदवण्यात आली. चौगुले व शेटेंविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. दोन्ही गुन्हे मिरज ग्रामीण पोलिसांकडे वर्ग करण्यात आले.